भाषण साहेबाचं सभा भरली माय, भाषण साहेबाचं सभा भरली माय. घरामधी वेकटी मी राहू कशी, अन नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी. घरामधी होता ते कोसल्याचा पटका, त्याचाच घातला मी कंबर कष्टा. गर्दीमधी साहेबाला पाहू कशी, अन नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी. भाषण साहेबाचं सभा भरली माय, भाषण साहेबाचं सभा भरली माय. घरामधी वेकटी मी राहू कशी, अन नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी.